नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या TallyPrime कोर्समध्ये. तुम्ही जर अकाउंटिंग शिकत असाल, व्यवसाय सांभाळत असाल किंवा जॉबच्या संधी शोधत असाल तर TallyPrime तुमच्यासाठी एक महत्त्वाचे सॉफ्टवेअर आहे. या कोर्समध्ये आपण TallyPrimeचे सर्व बेसिक आणि ॲडव्हान्स फीचर्स शिकणार आहोत. चला सुरुवात करूया. TallyPrime म्हणजे काय? TallyPrime हे एक प्रसिद्ध AccountingSoftware आहे जे छोटे आणि मोठे व्यवसाय आर्थिक व्यवहार व्यवस्थित ठेवण्यासाठी वापरतात. यामध्ये ledger management, inventory control, G S T accounting, payroll, reports इत्यादी सुविधा आहेत. हे युजर फ्रेंडली आणि मल्टी युजर सपोर्टेड सॉफ्टवेअर आहे. TallyPrime का वापरावे? TallyPrime सोपे आणि वेगवान अकाउंटिंग करते. बँकिंग, जी एस टी आणि टॅक्स मॅनेजमेंट सुलभ करते. कोणत्याही व्यवसायासाठी उपयुक्त. रिपोर्ट्स आणि डेटा विश्लेषणासाठी उत्तम पर्याय. TallySoftware हा इन्स्टॉल कसा करायचा हे आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. TallyPrime software download करण्यासाठी आणि इन्स्टॉल करण्यासाठी सर्वात आधी गुगलवर डाउनलोड TallyPrime असे टाईप करा. टाईप केल्यानंतर इथे टॅली सोल्युशन्सची ऑफिशियल वेबसाईट आपल्याला दिसेल. यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथे डाउनलोडचं एक बटन आपल्याला दिसेल. त्यानंतर या बटनावर जर आपण क्लिक केलं तर आपला टॅली सॉफ्टवेअरचा जो काही सेटअप आहे तो डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला त्याचं सेटअप फाईलवर डबल क्लिक करायचे आहे. आपल्यासमोर मित्र इन्स्टॉलेशन सुरू होईल. मी ऑलरेडी माझ्या कॉम्प्युटरमध्ये TallySoftware हा इन्स्टॉल केलेला आहे, त्यामुळे इथे आपल्याला इन्स्टॉलचे बटन दिसत नाही आहे. कॉन्फिगरमधून तुम्ही कोणत्या पाथवर तुम्हाला TallySoftware install करायचं आहे ते सेटअप करू शकता. इथे रिपेअरचं ऑप्शन येत आहे. रिपेअरच्या जागी तुम्हाला इन्स्टॉलेशनचं बटन तुम दिसेल. मी ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे, त्यामुळे इथे रिपेअरचं मला बटन दिसत आहे. ठीक आहे, ते इन्स्टॉलवर क्लिक करून TallySoftware आपल्या कॉम्प्युटरमध्ये इन्स्टॉल करून घ्या.
इन्स्टॉल झाल्यानंतर TallySoftware open करा. तुमच्यासमोर काहीशी अशी स्क्रीन दिसेल. या स्क्रीनवर तुम ऑलरेडी समजा काही कंपनीज आपण क्रिएट केल्या असतील तर त्याची लिस्ट आपल्याला इथे दिसेल. समजा कंपनी तयार नसेल तर तुम्ही अप ॲरो प्रेस करून क्रिएट या ऑप्शनवर जाऊ शकता. तर मित्रो, जर आपल्याला नवीन कंपनी क्रिएट करायची असेल तर क्रिएट या ऑप्शनवर एंटर प्रेस करा. एंटर प्रेस केल्यानंतर इथे तुम्ही कंपनी नेम इथे टाईप करा, स्टेट सिलेक्ट करा, pin code. By the way मित्रो, तुम्ही इथे ॲड्रेससुद्धा इन्सर्ट करू शकता. त्यानंतर मोबाईल नंबर, ईमेल, वेबसाईट. त्यानंतर इथे आपल्याला फायनान्शियल इयर बिगिनिंग फ्रॉम असा एक डेट दिसत आहे. तर जसं की तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की फायनान्शियल इयर हा एक एप्रिल दोन हजार एक एप्रिलला सुरू होतो आणि एकतीस मार्चला एंड होतो. ठीक आहे. तर इथे आपल्याला सुरू होण्याची तारीख टाईप करायची आहे आणि त्याच्याच खाली आपल्याला बुक्स बिगिनिंग फ्रॉम असं दिसत आहे. तर जरी आपले फायनान्शियल इयर एक एप्रिल दोन हजार चोवीसला सुरू होत आहे तरी आपण जर पहिली एंट्री वेगळ्या तारखेला केली असेल तर ती तारीख इथे येईल. ठीक आहे. ते टाकल्यानंतर खाली बेस करन्सी, जसं की इंडियन रुपीज आपल्याला इथे दिसत आहे आणि टॅली सॉफ्टवेअरमध्ये आपण मल्टी करन्सीवर काम करू शकतो. तर बेस करन्सीसुद्धा आपण क्रिएट करू शकतो आपल्या सॉफ्टवेअरमध्ये. ठीक आहे. तर मित्रो, आपली कंपनी तयार झालेली आहे, ती आपल्याला इथे वर त्या कंपनीचं नाव दिसत आहे मॅसलँड कम्युनिकेशन. आणि ही जी स्क्रीन आपल्यासमोर दिसत आहे ती आहे कंपनी फीचर्स अल्टरेशनची स्क्रीन. यामध्ये जे काही कंपनीचे फीचर्स आहेत जसं G S T, T D S किंवा इतर प्रकारचे टॅक्स, पेरोल असे काही फीचर्स तुम्ही इथे एनेबल किंवा डिसेबल करू शकता. मी सध्या बाय डिफॉल्ट सेटिंग्स ज्या आहेत त्याच ठेवणार आहे आणि फक्त जी एस टीला नो करणार आहे आणि एंटर एंटर प्रेस करून सेव्ह करणार आहे.
तर मित्रो, आपली कंपनी तयार झालेली आहे आणि त्या कंपनीचं नाव आपल्याला इथे डाव्या बाजूला दिसेल. त्यानंतर इथे नो वाउचर सेंटर म्हणजेच आपण कोणत्याही प्रकारची एंट्री इथे केलेली नाही आहे. त्यानंतर इथे वर आपल्याला करंट डेट दिसत आहे, इथे करंट पिरियड दिसत आहे एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजेच आपला फायनान्शियल इयर. त्यानंतर मित्र हो, इथे वर आपल्याला आपल्या टॅली सॉफ्टवेअरचं व्हर्जन दिसत आहे. आपण एज्युकेशनल मोडमध्ये सुद्धा काम करू शकतो जो काही फ्री आहे आणि टॅली सॉफ्टवेअरचे काही लायसन्सेस पण सुद्धा आपण विकत घेऊ शकतो आणि लायसन्स विकत घेतल्यानंतर आपण इथे इन्स्टॉ तो ॲक्टिवेट करू शकतो. ठीक आहे. तर माझे इथे मी हे ॲक्टिवेट केलेलं आहे TallyPrime silver, तो रेंटल लायसन्स आपल्याला मिळतो, त्याला रिन्यूसुद्धा करावा लागतो आपल्याला. ठीक आहे. त्यानंतर इथे काही ऑप्शन दिसत आहेत जसं company, data, exchange, go to, import, export, share, print आणि टॅली कॅपिटल आणि हेल्प. तर हे जे वर आपल्याला ऑप्शन दिसत आहेत, वर जे आपल्याला ऑप्शन्स दिसत आहेत ते आहेत त्याला आपण तर मित्रो आपल्याला वर जे ऑप्शन दिसत आहेत त्याला आपण हॉरिझॉन्टल बटन बार असं म्हणणार. त्यानंतर आपल्याला इथे पण काही ऑप्शन्स दिसत आहेत, याला आपण व्हर्टिकल मेनू बार असं म्हणणार. ठीक आहे. तर हे झाले हॉरिझॉन्टल मेनू बार आणि इथे आहे व्हर्टिकल मेनू बार. ठीक आहे. आणि मित्रो आपल्याला जी स्क्रीन आपल्याला दिसत आहे ती आहे gateway of Tally. Gateway of Tally he tally सॉफ्टवेअरची home screen आहे. म्हणजे आपल्याला कोणत्याही ऑप्शनमध्ये जायचं असेल तर सुरुवातीला आपल्याला गेटवे ऑफ टॅली या स्क्रीनवर यावं लागेल. आज आपण टॅली प्राईमबद्दल प्राथमिक माहिती घेतली. पुढच्या भागात आपण टॅली प्राईममध्ये लेजर क्रिएशन आणि व्हाउचर एंट्री शिकणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील एपिसोडसाठी तयार राहा.